पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषात अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पाला निरोप. विजय मोकल. रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यात भावपूर्ण वातावरणात अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. ग्रामीण भागासह पेण शहरातील घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. कुठे ढोल ताशांचा गजर, कुठे गुलाल, फुलांची उधळण तर कुठे भजनांच्या तालावर वाजत गाजत आनंदी वातावरणात बाप्पा चालले गावाला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, मंगलमूर्ती मोरया, आई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, अशी अर्थसाद घालीत नदी, तलाव, खाडी व समुद्रकिनारी गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. पेण तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. 1.5 दिवसाच्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जनानंतर सोनपावलाही आलेल्या गौराई मातेचे व 5 दिवसाच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर बार्शीच्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. वडखळ पोलीस ठाणे हद्दीत घरगुती अंदाजे 929, पेण पोलीस ठाणे हद्दीत घरगुती अंदाजे 1475, सार्वजनिक सातोच पोलीस ठाणे हद्दीत घरगुती अंदाजे 545 व सार्वजनिक 2 गणपती बाप्पाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. विसर्जन सुरळीत पार पडावे यासाठी पोलीस प्रशासनासह स्थानिक प्रशासनाने खबरदारी घेतली होती. विसर्जन स्थळाची साफसफाई करण्यात आली होती. निर्माल्य गोळा करण्यासाठी निर्माल्य कलश ठिकठिकाणी ठेवण्यात आले होते. ट्रस्ट धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने निर्माण गोळा करण्यासाठी स्वयंसेवक तैनात होते.
निरोप घेतो आता, आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, देवा क्षमा असावी.